ज्याप्रमाणे लायन्स क्लब ऑफ संगमनेर सफायरच्या वतीनं जानेवारी महिन्यात बिझनेस एक्स्पो भरवला जातो, त्या एक्स्पोला लाखोंनी संगमनेरकर सहभागी होऊन खरेदीचा आनंद घेत असतात. तशाच पद्धतीनं खरेदीचा आनंद सॅफ्रॉन उत्सवाच्या माध्यमातून संगमनेरकरांनी घ्यावा असं आवाहन आमदार अमोल खताळ यांनी केलंय. नवरात्र आणि दिवाळीचं औचित्य साधून लायन्स क्लब संगमनेर सॅफ्रॉन सफायरच्या वतीनं दिनांक बारा सप्टेंबर ते सोळा सप्टेंबर या पाच दिवस मालपाणी लॉन्स या ठिकाणी फन, फूड आणि शॉपिंग सॅफ्रॉन उत्सव आयोजित करण्यात आला आहे. या शॉपिंग सॅफ्रॉन उत्सवाचे उद्घाटन आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जीएटी कॉर्डिनेटर सुनीता मालपाणी, क्लबचे संस्थापक अध्यक्ष एमजेएफ गिरीश मालपाणी, प्रकल्प समन्वयक श्रीनिवास भंडारी, अध्यक्ष आणि प्रकल्प प्रमुख कल्याण कासट, प्रकल्प प्रमुख अतुल अभंग, पूजा मर्दा, कृतिका पडतानी, सचिव सुमित मनियार, खजिनदार नामदेव मुळे आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी आमदार अमोल खताळ म्हणाले की लायन्स क्लब ऑफ संगमनेर सफायरच्या वतीनं जानेवारी महिन्यात होणाऱ्या बिझनेस एक्स्पोसाठी लायन्स क्लब ऑफ सफायरवर विश्वास ठेवून पुणे, नाशिक आणि मुंबई या ठिकाणाहून व्यावसायिक संगमनेरला येत असतात. या एक्स्पोला लाखोंच्या संख्येनं संगमनेरकर नागरिक भेट देतात आणि खरेदी करत असतात. त्यामुळे निश्चितच ते व्यावसायिकाला आपला माल विकला गेला असल्याचा आनंद होत असतो. यावर्षी लायन्स क्लब सफायर सॅफ्रॉनच्या वतीनं प्रथमच पाच दिवसीय हा सॅफ्रॉन उत्सव भरवला असून पुणे, नाशिक, मुंबई आणि संगमनेर येथून जवळजवळ ऐंशी स्टॉल बुकिंग झालेत. हे ऐकून मनाला समाधान वाटलं असून तुमच्यावर एक विश्वास ठेवून हे सर्व स्टॉलधारक सहभागी झालेत. त्यांना निश्चितच या सॅफ्रॉन उत्सवाचा फायदा होईल असा आशावाद आमदार खताळ यांनी व्यक्त केला.
संगमनेर म्हणलं की एक नवीन उपक्रम, नवीन घडामोडी, नवीन घटना असा उल्लेख संगमनेरचा निश्चित केला गेला पाहिजे. सफायरच्या माध्यमातून मला वाटतं जानेवारी महिन्यामध्ये तुम्ही जो कार्यक्रम घेत असता, जो एक्सपो घेत असता, जे आपल्या तालुक्यातील शहरातील लहान लहान मुलं असेल, आमच्या लाडक्या बहिणी असेल, त्यांची इच्छा असती प्रत्येक वेळेस घरात राहून आज महिला बरोबरीने पुरुषांच्या काम करताय, परंतु आज बऱ्याच ठिकाणी महिला गृहिणी म्हणून काम करत असताना, कुटुंबाकडे लक्ष देत असताना त्यांना या गोष्टींपासून थोडं अंतर ठेवलं जात असतं. त्यामुळं नाशिक, पुणा, मुंबईच्या बरोबरीने संगमनेरमध्ये तुम्ही लायन्स क्लबच्या माध्यमातून जानेवारीमध्ये जो उपक्रम घेत असता, उत्सव करत असता, त्यामध्ये मला वाटतं पन्नास हजाराच्या क्रॉस किंवा लाखापर्यंत गर्दी आपल्या इथं नेहमी होत असते आणि त्या विश्वासानेच महाराष्ट्राच्या कोपऱ्यातून विविध स्टॉलधारक संगमनेरमध्ये येत असतात. कारण व्यवसाय करताना ब्रँड जरी असला तरी त्या ब्रँडला सुद्धा ज्यावेळेस ग्राउंडवरती सामान्य लोकांचा टच मिळतो असामान्य लोक ज्यावेळेस त्या गोष्टीकडे बघतात त्यावेळेस कुठंतरी त्या स्टॉल धारकाचं, त्या कंपनीचं, त्या उद्योजकाचं सुद्धा त्याला एक आनंद होत असतो. मी आल्यानंतर मी दोन तीन दिवसापूर्वी जसं मला कळालं तेव्हापासून या नावाबाबत कन्फ्युजन होतो. हे लायन्सवाले आणि हे मालपाणीवाले हे नावं कुठून शोधून आणतात. सॅफ्रॉन उत्सव निश्चितच सतरा वर्षापासून सुरू असलेला, परंतु सप्टेंबरमध्ये म्हणता येईल एक तुम्ही पहिलं वर्ष म्हणून सॅफ्रॉन उत्सवाची सुरुवात केली आहे. त्यासाठी ऐंशी स्टॉल धारक आले. हे स्टॉल धारक फक्त तुमच्या नावावर आणि तुम्ही देत असलेल्या विश्वासावरती प्रेम करून आलेत असं मी म्हणत, कारण खूप आम्ही बघितले बऱ्याच ठिकाणी कार्यक्रमांना जाणं होतंय, स्टॉल बघत असतो, स्टॉल बुकिंग, काही भीतीपोटी केले जातात, काही राजकीय भीतीपोटी नाराज नको व्हायला म्हणून काहीतरी स्टॉल उघडले जातात, परंतु तिथं त्या पद्धतीने कुठलंही त्यांना आउटपुट मिळत नाही. आलेले सुद्धा त्यांना आल्याचं जाण्याचं भाडं सुद्धा तिथं वसूल होत नाही. परंतु मला खात्री आहे ज्या पद्धतीने हा तुमचा लायन्स क्लब परिवार आहे, या परिवाराच्या माध्यमातून एक उपक्रम बी मला आवडला. आता बऱ्याच कार्यक्रमांना मी जातोय, ते म्हणताना माझा माईक आणि माझंच ऐक तसा प्रकार तुमच्याकडे होत नाही. क्लब सॅफ्रॉन उत्सव जो संगमनेर येथे सुरू आहे यामध्ये संगमनेर शहरातील, ग्रामीण भागातील तसेच लगतच्या तालुक्यातील, जिल्ह्यातील लोकांनी सुद्धा इथं येऊन इथं येऊन या उत्सवामध्ये सहभागी व्हायचं आहे, शॉपिंगचा आनंद घ्यायचा आहे. जसं गिरीशजींनी सांगितलं, फन सुद्धा आहे इथं, फूड सुद्धा आहे. त्यामुळं ज्या पद्धतीने यापूर्वी तुम्ही यशस्वी झालात या सॅफ्रॉन उत्सवामध्ये सुद्धा आत्ताच मला राम मंदिर झाल्यानंतर क्लबचं नाव सॅफ्रॉन झालंय असं सांगण्यात आलं. खरंच ही एक आनंदाची गोष्ट आहे आपल्यासाठी. भगव्याचं काम जोरात सुरू झालंय आणि ही काळाची गरज आहे. धर्मासाठी आणि देशासाठी काही गोष्टी बाजूला ठेवून आपल्याला पुढे यावं लागेल. मी तर आता भाभींचं स्पीच ऐकल्यानंतर गिरीश भाऊंना बोललो का भाभींनी सुद्धा राजकारणामध्ये आलं तर आता हरकत नाही, माझी कुठली अडचण राहणार नाही. यापूर्वी अडचणी होत्या नव्हत्या मला माहीत नाही. स्वर्गीय ओंकारनाथ भाऊ त्यावेळेस नगरपालिकेच्या माध्यमातून संगमनेरकरांची तुम्ही सेवा करतच असता विविध सामाजिक कामाच्या माध्यमातून, परंतु आज आम्हाला तर आमच्या लाडक्या बहिणींच्या माध्यमातून जर समाजसेवेसाठी, राजकीय कामासाठी जर मालपाणी परिवारातून कुणी पुढे आलं तर निश्चित आम्ही सुद्धा त्याचं स्वागत करू.
कारण राजकारण ही कोणाची मक्तेदारी नाही, जागीरदारी नाही, हे महाराष्ट्राने सुद्धा दाखवून दिलंय आणि संगमनेरकरांनी सुद्धा दाखवून दिलंय. त्यामुळं निश्चित मला आपण या कार्यक्रमासाठी बोलवलं.
लायन्स क्लब सफायरचे प्रमुख Girish Malpani, district governor Sunita Malpani, Saffron सफायरचे अध्यक्ष कल्याण कासट यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं.
आणि सोबत ग्लोबल ॲक्शन टीम याची डिस्ट्रिक्ट कॅबिनेट ऑफिसर आहे आणि त्या आधारावर आज ह्या प्रकल्पासाठी मी आपण सर्वांना खूप खूप अभिनंदन करते आणि शुभेच्छा देते. सर्व्हिस म्हणजे काय असते, समाजसेवा म्हणजे काय, की गरजू लोकांना आपण मदत करावी. आत्ताच कल्याणजी कासट यांनी सांगितलं की त्यांचे कसे प्रकल्प असतात, दिवाळी मेळा आणि जिथे गरज तिथे ते देणं योग्य अशी मदत, असं असं सर्व्हिसची कामं सॅफ्रॉन करत असतो. सोबतच पर्यावरणसाठी काम करणे, मेडिकल चेकअप कॅम्प घेणे, मग मुलांचा विकास करणे हे देखील एक समाजसेवाच आहे. आणि समाजसेवा हे शहरच्या प्रगतीसाठी काम करणे हे देखील एक सर्व्हिस ॲक्टिव्हिटीज आहे. आणि ह्याच आधारावर सॅफ्रॉन उत्सव याचा आयोजन केलेलं आहे. सॅफ्रॉन सफायर एक्सपो हे यशस्वी असं मेगा प्रोजेक्ट आहे आपला आणि संगमनेर शहर नाही तर पंचक्रोशीतील असं नावाजलेलं आणि सगळ्यांना ज्याची आतुरतेने अशी वाट असते, वाट पाहतात असा हा शॉपिंग फेस्टिवल आहे. आणि त्याच धर्तीवर आपला जसं हिंदू समाजातला सर्वात मोठा जो सण आहे दिवाळी, या याच्यापूर्वी सगळेच लोक खरेदी करत असतात आणि या काळामध्ये देखील असा हा एक्झिबिशन, असा हा शॉपिंग फेस्टिवल लावायला पाहिजे. या ही कल्पना बरेच वर्षापासनं होती, परंतु यावर्षी अध्यक्ष कल्याणजी कासट यांच्या उत्साही नेतृत्वात आणि त्यांची टीमच्या पूर्ण सपोर्टमुळे हा सॅफ्रॉन उत्सवचा आयोजन.
आमदार साहेब यांचंही संगमनेरमध्ये आमदार म्हणून हे पहिलं वर्ष आहे आणि आमदार साहेबांचा पायगुण आणि त्यांचा हाताचा गुण हा अतिशय चांगला आहे. त्यामुळे निश्चितच हे पहिलं वर्ष आपलं त्यांच्या हस्ते उद्घाटन केल्यामुळे त्याला प्रचंड प्रतिसाद मिळणार आहे आणि हळूहळू एक्सपोचीच बरोबरी आपला हा उत्सव हा करणार आहे. तसं आपले अमोल भाऊ यांची आपली सगळ्यांची ओळख ही मागे झालेली आहे. म्हणजे संगमनेर जिल्हा व्हावा यासाठी अनेकदा त्यांनी आपल्या बस स्टँडवर त्यांनी उपोषण केलेले आहे. तसेच त्यांचं जे कार्यालय आहे त्याच्यातून अनेक गरीब लोकांचं त्यांनी कल्याण केलेलं आहे, त्यांना वेगवेगळ्या स्कीम समजून देणं आणि त्यांच्या या कार्याला पाहून ते समाजकार्यासोबतच हळूहळू राजकारणात आले आणि त्यांनी मागच्या वर्षी संगमनेरमध्ये जो इतिहास रचला, तर मी बऱ्याचदा पुण्याला मुंबईला आमचे जे बिझनेस स्पीच माझे होत असतात तर त्यामध्ये मी नथिंग is impossible म्हणून आपले एडिसन किंवा सचिन तेंडुलकर यांची मी उदाहरणं द्यायचो, परंतु आता मी ती उदाहरणं देत नाही. मी आता अमोल भाऊ खताळ तुमचं उदाहरण देतो, कारण की आपल्याला एखादी गोष्ट एखाद्या ठिकाणी यश मिळवायचं असेल तर एखादं कठीण काम असतं आणि मग आपण आधीच विचार करतो की हे माझ्याने होणार नाही, परंतु अशा वेळेस आपण अमोलजींची आठवण करायला पाहिजे. त्याच्यामुळे आपल्याला प्रेरणा मिळू शकते की नथिंग is impossible. आज आपल्या ते नव्वद स्टॉल आणि इकडे फूड आणि तिकडे फन, म्हणजे आपण बघतो की पुण्या मुंबईला ही कन्सेप्ट फार सगळीकडे जोरात आहे. एक्झिबिशन, नंतर लोकांना फूड आणि फन. त्याचप्रमाणे सतरा वर्षापासून आपण हा एक्सपो येथे घेत आहोत आणि बऱ्याच व्यापाऱ्यांनी आपल्याला सांगितलं की तुम्ही या पितृ पंधरवड्यात देखील की जेव्हा कुठल्याही प्रकारचे लग्न समारंभ नसतात, कुठल्याही प्रकारच्या ॲक्टिव्हिटी नसतात आणि नवरात्र आणि लगेच दिवाळी हे दोन मोठे उत्सव येणार असतात, त्यामुळे लोकांना काही ना काही वस्तू घरी घ्यायची असते आणि त्यासाठी ह्या दिवसात जर आपण अशा प्रकारे उत्सव घेतला तर दोन्ही म्हणजे उत्सव आणि एक्सपो दोघांना एकमेकांचा फायदा होईल. आजच आम्हाला नाशिकवरून चार इन्क्वायरी आल्या आणि ते म्हटले की आत्ता आमची तयारी नाही आहे. मग त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही जानेवारीत आमचा एक्सपो आहे त्याच्यात या, म्हणजे एकमेकांचा फायदा या ठिकाणी होणार आहे. आपले माननीय आमदार अमोल भाऊ खताळ हे सगळीकडे फिरत असतात, म्हणजे आत्ता त्यांनी खास आपल्या कार्यक्रमासाठी त्यांचा ग्रामीण भागातला एक दौरा होता तो थोडा चेंज केला आणि ते इथे बरोबर पावणे अकराला आले आणि त्यामुळे सुनीताने बरोबर सांगितलं की अमोल भाऊ तुम्ही सगळीकडे फिरत असता आणि तुमच्या बोलण्याची बातमी ही लगेच येत असते, त्यामुळे तुम्ही एक्सपोबद्दल माहिती दिली तर निश्चितच सगळेजण येतील आणि सक्सेसफुल होईल. आपण या ठिकाणी उद्घाटन करणार आहोत.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रकल्प प्रमुख अतुल अभंग यांनी केले, तर स्वागत लायन्स क्लबचे प्रमुख गिरीश मालपाणी यांनी केले. सूत्रसंचालन सुदीप हासे यांनी केले, तर आभार सचिव सुमित मणियार यांनी मानले.
या प्रकल्पासाठी प्रकल्प समिती सदस्य महेश डंग, धनंजय धुमाळ, उमेश कासट, राजेश मालपाणे, सुदीप हासे, प्रशांत गुंजाळ, अक्षय गोरले, देविदास गोरे, जितेश लोढा, रोहित मणियार, चंद्रशेखर गाडे, अजित भोत, निलेश ओहरा, अनिरुद्ध डिग्रसकर, सुमित अट्टल, कृष्ण आसावा, संतोष अभंग, डॉक्टर योगेश गेठे, व्यंकटेश लाहोटी, नयन पारख, अतुल कोटकर, आदित्य कडलग, धनंजय फटांगरे, नम्रता अभंग, प्रियंका कासट, चैताली जोरवेकर, मिनल अभंग यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. लायन्स क्लब सफायरचे नाव राम मंदिर झाल्यानंतर बदलून ते सॅफ्रॉन करण्यात आले असल्याचं ऐकून तुम्ही भगव्याचे काम सुरू केले आहे, ही गोष्ट चांगली आहे. धर्मासाठी आणि देशासाठी काही गोष्टी बाजूला ठेवून पुढे येणं गरजेचं असल्याचं आमदार खताळांनी याप्रसंगी आवर्जून नमूद केलं. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.